मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय गुंडगिरी आणि खास करून शाळा आणि कॉलेजमधली गुंडगिरी. आता ही गुंडगिरी कुठच्या कुठच्या गोष्टींकरता गुंडगिरी मानली जाऊ शकते याचा आपण विचार करूया. पहिली गोष्ट म्हणजे शाळा आणि कॉलेजमध्ये बघायला गेलं तर विविध प्रकारच्या गुंडगिरी त्यामध्ये येऊ शकतात. आणि या गुंडगिरी कधी मानली जाते? जेव्हा एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या गटाला हेतुपुरस्पर दुखापत करणे, मानसिक संतुलन बिघडवण्याकरता त्याचा प्रयत्न करणे, याकरता संबंधित दुसरा गट जो आहे किंवा व्यक्ती ही आपली शक्ती वापरायला सुरुवात करते, धमकवते, शारीरिक, शाब्दिक, मानसिक कुठच्याही प्रकारे तिला धमकवते. त्यामुळे ज्या व्यक्तीवरती ही धमकवणी हे सगळे प्रोसेस चालू असतात त्याला त्याच्यामुळे जर धोका झाला, त्याचं मानसिक संतुलन बिघडलं, तो घाबरायला लागला, त्याच्यावरती त्याला दुखापत झाली, तर त्या व्यक्तीवरती गुंडगिरी गेली असं आपण मानू शकतो. साधी शाब्दिक गुंडगिरी पण असते. कुठच्या तरी एका मुलाच्या नावानं मुद्दामून बोलणं, मुलीवरती चेष्टा करणं, दुसऱ्याच्या खर्चावर विनोद करणं, नको नकोशी असलेली छेडछाड करणं आणि उगीचच काहीतरी न केलेली रहस्य पसरवणं, असे अनेक गोष्टी शाब्दिक गुंडगिरीमध्ये येऊ शकतात. शारीरिक गुंडगिरीमध्ये ढकलणं, धक्काबुक्की करणं, चिमटा काढणं, मारणं, थुंकणं, त्या व्यक्तीच्या मालमत्तेचं नुकसान करणं, त्याची पुस्तकं लपून ठेवणं, लॉकर किंवा त्याचे इतर साहित्य आहे ते साहित्य कमजोर करणं किंवा त्याची तोडफोड करणं, पेन्सिलच तोडून ठेवणं की पेनच घाणेरडं करून ठेवणं, धमकावणं. त्या धमकावण्यामध्ये वारंवार त्याला हेतू पुरस्पर एक शब्द वापरणं किंवा कुठची तरी कृती करायला लावणं, एका व्यक्तीविरुद्ध त्याला विशिष्ट गोर केली नाहीस तर तुला बघून घेतो आणि कायमस्वरूपी तुला बघून घेतो, तुला मी असं करीन, तुला ते तसं करीन, तुला मारीन, धमकवत राहणं. हे धमकवणं तोंडी असेल, ईमेलद्वारा असेल, व्हॉट्सअपद्वारा असेल, इतर काही डिजिटल असेल. आणि या सगळ्या क्रिया ज्या वेळेला केल्या जातात त्यावेळेला ती गुंडगिरी, जो व्यक्ती शक्तिमान आहे, तो सामर्थ्यवान आहे, तो असहाय्य व्यक्तीवरती ती गुंडगिरी करण्याचा प्रयत्न करतो. अनेक गुंडगिरी, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे गुंडगिरीचे वेगवेगळे प्रकार आहेत. शाब्दिक म्हटलं म्हणजे शारीरिक गुंडगिरी आहे, साधी त्याच्या वस्तू चोरणं मुद्दाम, काही संबंध नाही, माझे मी श्रीमंत आहे पण त्याला त्रास देण्याकरता त्याची इकडची गोष्ट तिकडे नेऊन ठेवणं, बस शोधत, त्याचा मोबाईल लंपास करणं, नंतर मोबाईल भलतीकडे ठेवायचा पासून अनेक इलेक्ट्रॉनिक किंवा सायबरची धमकी, याला व्हायरल करीन मी त्या मुलाबरोबर तुझा फोटो काढलाय किंवा त्या मुलीबरोबर तुझा फोटो काढलाय, तू असं असं नाही केलं तर मी व्हायरल करीन, किंवा AIच्या मदतीने काहीतरी नवीन काहीतरी करून त्याचा काहीतरी फोटो कोणाला तरी लावून चिटकवणं त्या मुलीचा किंवा मुलाचा आणि त्याला धमकवणं, त्याला आपण सायबर धमकी म्हणूया. वांशिक गुंडगिरी असते. काही विशिष्ट जाती धर्माच्या लोकांना त्याला विशिष्ट जाती धर्मावरनं चिडवत राहणं. लैंगिक गुंडगिरी असते. स्पेसिफिकली समजा ज्या वेळेला कुठची तरी मुलगी मुलाला नकार देते त्या त्या मुलाकडनं तिला विशिष्ट वेगळ्या प्रकारे हेटाळणी केली जाणं, ती गुंडगिरी असते. उगीचच मागं माग फिरत राहणं, विचारायचं काय नाही पण मागं माग, ती कायमस्वरूपी टेन्शनमध्ये. अपंगत्वाची गुंडगिरी असते. कोणी आंधळा असतो, कोणी पांगळा असतो, त्याला त्याच्या याच्यावरनं हेट करणं, हिणवणं. आणि या सगळ्या प्रकारच्या गुंडगिरीच्या करता सामना करण्याची जी पाळी असते ती त्या ज्याचा आपण असहाय्य म्हणतो त्या असहाय्य व्यक्तीलाच त्याचा सामना करणं अत्यंत गरजेचं असतं. पहिली गोष्ट म्हणजे ज्या वेळेला असं काही होतं त्यावेळेला तुम्ही एखाद्या प्रौढ व्यक्तीला सांगा, जो त्या व्यक्तीच्या शाळेचा शिक्षक असेल, प्रिन्सिपल असेल, तुमच्या आई वडील असतील, तुमचा खास मित्र असेल, मैत्रीण असेल, सर असतील, शिक्षक असतील, तुमच्या खेळातले शिक्षक असतील, कानावर घाला. आणि मेन म्हणजे तुम्ही चिडत असाल तर तुम्ही चिडू नका. सो चिडवतो त्याच्या रस्ता चुकून दुसरीकडे चला, काही प्रॉब्लेम नाही. एक गोष्ट आहे, एक प्रकारचे रॅगिंग आहे आणि रॅगिंगला कायद्यामध्ये 100% हा फौजदारी गुन्हा आहे, डोक्यात राहू द्या. उद्या तुम्ही पोलिसात गेलात आणि त्या पोलिसात ह्या व्यक्तीचा गुन्हा प्रूव्ह झाला तर त्या व्यक्तीला 2 वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते, 10,000 रुपये दंड होऊ शकतो. शाळा कॉलेज असेल, कॉलेजमध्ये असेल तर त्याला त्याच्या शैक्षणिक शिक्षणापासून त्याला दूर केलं, त्याला ऍडमिशन त्याचं रद्द होऊ शकतं. आणि 18 वर्षाखालील असेल तर पॉस्को कायदा लागू शकतो, काम धंद्याला लागू शकते. हे लक्षात राहू द्या. तेव्हा गुंडगिरी करताना 4 वेळा विचार करून गुंडगिरी करूच नका, हा माझा सल्ला. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.